मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस जळगाव दौऱ्यावर आहेत. उत्तर महाराष्ट्रामध्ये अवघ्या 4 दिवसातला हा त्यांचा दुसरा दौरा आहे. नाशिक नंतर जळगावच्या या एक दिवसाच्या दौऱ्यात मुख्यमंत्री 3 बैठका घेणार आहेत. नागरी समस्या असो, पाणी समस्या असो, प्रलंबित सिंचन प्रकल्प असो किंवा वाढती गुन्हेगारी, या सगळ्याच प्रश्नांचा ते या दौऱ्यामध्ये आढावा घेणार आहेत. यासोबतच उत्तर महाराष्ट्र विद्यापीठाचं कवयित्री बहिणाबाई चौधरी नामकरण सोहळा हा प्रमुख कार्यक्रम असून नूतन नाट्यगृहाचं लोकार्पण सुद्धा केलं जाणार आहे. थेट जाऊया आमचे प्रतिनिधी प्रशांत बाग यांच्याकडे. प्रशांत, मुख्यमंत्री आज जळगावच्या दौऱ्यावर आहेत आणि भरभक्कम कार्यक्रम त्यांचा पाहायला मिळतोय. काय अधिक सांगाल, काय विशेष आहे?
सोना, नक्कीच जळगाव महापालिकेचं निवडणूक झाली, आणखी या निवडणुकीत जळगावकरांनी भारतीय जनता पक्षाला कौल दिला, स्पष्ट कौल दिला, स्पष्ट बहुमत मिळालं. आतापर्यंत भाजपला इतकं लक्षणीय यश कधीही मिळालं नव्हतं आणि यानंतर मुख्यमंत्र्यांचा हा दौरा हा सगळ्यात महत्त्वाचा मानला जातोय. मुख्यमंत्री पोहोचलेत, जिल्हा नियोजन बैठकीमध्ये त्यांच्या बैठका सुरू झाल्या आहेत. या एकाच वेळेस तीन वेगळ्या विभागांचा आढावा ते घेत आहे. मध्ये सिंचन प्रश्न, जे सिंचन प्रकल्प अनेक मार्गी कसे मार्गी लागतील हाही बघणं महत्त्वाचं आहे. त्याचबरोबर पोलिसांचा कायदा आणि सुव्यवस्था, जी कोणती गुन्हेगारीकरण वाढत चालली आहे आणि जळगाव शहराचा विकास, जिल्ह्याचा विकास जो पूर्णपणे थांबलेला आहे तो सगळ्यात महत्त्वाचा आहे की तो कशा प्रकारे चालना देतात, औद्योगिक विकास कसा करतात, रोजगाराचा मूलभूत प्रश्न अधिक कंपन्या आल्यानंतर कसा सुरू होतील हेही बघणं सगळ्यात महत्त्वाचं ठरणार आहे. या बैठका सुरू झाल्या आणि याचबरोबर मुख्यमंत्र्यांच्या उपस्थितीत जवळपास 28 वर्षानंतर शरद पवार ज्यावेळेस तत्कालीन मुख्यमंत्री होते त्यावेळेस त्यांनी भूमिपूजन केलं होतं उत्तर महाराष्ट्र विद्यापीठाचं. आता त्याचं नामकरण झालं आहे. कवयित्री बहिणाबाई चौधरी ज्या मूळ जळगाव जिल्ह्यातल्या जळगावजवळच्या असोदा भादली या गावाच्या आहेत, यांच्या नावाने या विद्यापीठाचं नामकरण होत आहे. तो आज सोहळा सगळ्यात महत्त्वाचा कार्यक्रम तोही मानला जाईल. काही गोष्टींचं लोकार्पण आहे, एक रंगमंदिर तयार करण्यात आलं आहे त्याचंही लोकार्पण आहे. भरगच्च कार्यक्रम आहे. चंद्रकांत पाटील असो, गुलाबराव पाटील असो की गिरीश महाजन हे मंत्रीसुद्धा त्यांच्याबरोबर आहेत. पण भारतीय जनता पक्षाचे जे प्रमुख नेते या जिल्ह्यातले मानले जातात ते सगळेच आमदार खासदार यांच्या या मुख्यमंत्र्यांच्या बैठकांना त्यांना परवानगी नाकारल्यानं एकनाथ खडसे जे माजी मंत्री आहेत, भाजपातले वरिष्ठ नेते आहेत, ते सुद्धा मात्र या बैठकांना गैरहजर आहे.
नक्की
बघायचं आहे की दुपारच्या कार्यक्रमांना सुद्धा खडसे हजेरी लावतात की नाही लावतात. सुवर्णा.
नक्की, धन्यवाद ही माहिती दिल्याबद्दल.